झालं काय होतं की जेव्हा पविवर्तकांकडनं ज्ञानेश्वरीचं तो योग झाला तर त्याच्यानंतर आता योग तर झाला, पण आपल्याला आपण जसं म्हणतो की भगवद्गीता, की त्या भगवद्गीतेचं आपण जेव्हा गीता घेतो की त्याच्यावरती भगवान श्रीकृष्णाचं आणि अर्जुनाचं उपदेश करतानाचं चित्र असतं. रामायणामध्ये तसंच चित्र असतं. म्हणजे प्रत्येक जो विषय असतो त्याच्या अनुषंगाने ती चित्र त्या पुस्तकावरती ग्रंथावरती छापलेली असतात. आणि शिक म्हणजे सगळं प्राप्त तर करून झालं फुकट, पण ते रुजलंय की नाही हे कळत नव्हतं, म्हणजे कळालंच नव्हतं. आणि मग ते डॉक्टरांनी एका सोप्या भाषेत सांगितलं की ते मनाशी कसं निगडीत आहे, की मनाचा संन्यास कसा हवा. जे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की मनाचा संन्यास कसा हवा, त्याच्या अगोदर निरीक्षण करणं गरजेचं असतं. ते निरीक्षण जेव्हा डॉक्टर करायला सांगायचं ते का करायला सांगायचे? मग त्यांनी मला सांगितलं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एक महाभारताचं पोस्टर मिळतं की यदा यदा हि धर्मस्य असं लिहिलेलं त्या रथाचं चित्र आहे की भगवान श्रीकृष्णाच्या हातामध्ये अर्जुनाच्या रथाची दोरी आहे, लगाम आहे आणि मागं भगवा अर्जुन उभा आहे. असं मला म्हटलं ते चित्र घेऊन या. आणि तेव्हा आपल्या इथं लक्ष्मी रोडला वगैरे खाली ती चित्र दहा दहा रुपयाला वगैरे विकत मिळायची, ते पोस्टर सगळे असायचे त्याच्यात. आणि ते चित्र घेऊन आलो तेव्हा. आणि मला म्हणले हे सांगा काय, मन कुठे म्हणले. म्हणजे हा तेव्हाचा संन्यासयोगाचा विषय हा त्याच्याशी निगडीत जुळतोय म्हणून हे उदाहरण सांगतो. म्हणले ह्याच्यात काय काय दिसतंय? म्हटलं अर्जुन आहे, रथ आहे, श्रीकृष्ण आहे, घोड्या घोडे आहेत, अजून काय दिसतंय? म्हटलं घोड्याचे म्हणजे रथाचे पाय एक चाक दिसत आहे, मागं सैन्य दिसत आहे, वरती कपिध्वज आहे, त्याच्यावरती छोटासा हनुमान आहे आणि वरती यदा यदा ही धर्मस्य हे लिहिलेलं आहे. मग ह्याच्यातनं शिकायला काय मिळतंय? बस तिथं येऊन गाडी थांबली की शिकायला काय मिळतंय? तर म्हटलं काय, महाभारताच्या युद्धभूमीवरचं हे चित्र आहे, त्याच्यात काय आहे? आणि वरती तो श्लोक लिहिला आहे की जेव्हा जेव्हा धर्माचं ऱ्हास व्हायला लागेल तेव्हा मी जन्म घेईन आणि सगळ्यांना या सृष्टीला परत जागेवर आणीन, असं तो श्लोकाचा अर्थ आहे म्हटलं. याच्या व्यतिरिक्त तर काही नाही. म्हटले परत विचार करा. म्हणजे थोडासा त्यांनी विचार करायला माझ्या मला आत्ता आठवत नाही, पण एक एक दीड दिवस काहीतरी दिला होता. परत चित्र घेऊन त्यांच्याकडं काय आहे आता म्हणले फक्त रथ बघा. मग म्हणजे त्याच्यात आपल्याला फक्त श्रीकृष्ण आणि रथ असं एवढंच बघा म्हणले.
मग तेव्हा बाकीचं म्हणजे नजरेसमोरनं बाजूला केलं आणि फक्त भगवान श्रीकृष्ण आणि रथ बघितलं. म्हटलं काय बघितलं, श्रीकृष्णांनी हातात ती दोर धरलेली आहे आणि हे घोडे आहेत. मग म्हटले श्रीकृष्णाला बाजूला काढा आणि ते दोरही बाजूला काढा. म्हटलं आता घोडे उरले, घोडे बघा. घोडे बघितले, किती आहेत? म्हटलं सहा. कुठल्या रंगाचे आहेत? आता त्या चित्रामध्ये ते असे पांढरे निळसर होते, पांढरे घोडे आहेत. म्हटलं निळ्या रंगाचा घोडा तर मी पाहिलेला नाहीये. म्हटलं पांढरे घोडे आहेत. म्हटलं बर, अजून काय दिसतंय? म्हटलं काही नाही, घोडे आहेत. हे थोडा विचार करा. वित्त म्हणजे फक्त घोडे हे बघण्यासाठी परत एक दिवसाचा अवधी दिला. पूर्ण विचार केला की या घोड्यांमध्ये असं काय आहे की कशा पद्धतीने आहे. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा परत गेलो, म्हटलं काही नाही, घोडे काय घोड्यासारखेच आहेत असं त्याच्या तेव्हा त्याला म्हटलं गेलं. म्हटलं त्याचे पाय बघा. पाय बघितले, तोंड बघा. आता म्हटले परत आपण उद्या ह्याच्यावरती बोलू. परत गेलं, म्हटलं पाय बघितले, मग तोंड बघितली त्याची. म्हटलं काय घोड्यांमध्ये तर घोड्यासारखं दिसतंय, सगळं जवळजवळ सारखंच होतं. म्हटलं काय मला काही कळेना तेव्हा त्याच्यात. मग परत दुसऱ्या दिवशी जेव्हा आलो तेव्हा म्हणाले आता पूर्ण चित्र परत बघा. मग पूर्ण चित्र परत बघितलं आणि तेव्हा मग हे घोडे जे आहे हे षडरिपू आहेत. म्हटलं कळलं नाही, तुम्ही म्हणताय म्हणून षडरिपू कसे काय, असा पण प्रश्न येतो ना की आहे ते एवढं ठीक आहे पण ते कसे आहेत. प्रत्येक घोड्याचा म्हणले जे मुख आहे, चेहरा आहे, हा एका दिशेने चाललेला नाही, सगळे वेगवेगळ्या दिशेने चाललेले आहेत. म्हणजे जर तुम्ही हा फोटो नक्की बघा की महाभारतामधल्या ते जो चित्र येतं त्याच्या त्या रथाचे साही घोडे वेगवेगळ्या दिशेने चाललेले मुख आहेत त्याच्यामध्ये, आणि त्या सगळ्याची लगाम ही भगवंतानी हातात धरली. अर्थ असा होतो की मन हे भगवंताच्या हातात आहे, आपल्या मनाचा लगाम हा भगवंताच्या हातात आहे. म्हणजे तुम्ही तो जोर दिला, जो अर्जुन म्हणजे आपण आहोत, रथ म्हणजे आपला देह आहे, आणि या रथामध्ये मी बसलेलो आहे आणि माझं सारथ्य तो भगवंत करत आहे. आणि त्या भगवंतानी हे साही घोडे जे वेगवेगळ्या दिशेने उधळत चाललेले आहेत त्याचं नियंत्रण केलेलं आहे आणि योग्य दिशेने त्याला मार्ग दाखवलेला आहे, असं भगवद्गीता सांगते.
म्हणजे साही जे तुमचे षडरिपू आहेत याला भगवंत संपवत नाही, मारत नाही, उत्पन्न करत नाही, तर त्याला नियंत्रित करून मार्गस्थ करतो. हे भगवंताचं काम आहे. आणि हे काम असणं म्हणजे मनुष्याचा मनावरती उत्तम ताबा असणं, असं भगवंतानी इथं दाख सांगायचा अर्जुनाला प्रयत्न केलेला आहे. ते डॉक्टरने सांगितलं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.